नमस्कार, गुड इव्हिनिंग नासिक. आणि सहा वाजून पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि बघा आपलं नासिक किती सुंदर दिसतंय, खूप भारी दिसतंय, लय भारी दिसतंय आणि अतिशय छान. आणि रस्त्याने जाताना पुलावरून हे मनमोहक दृश्य मला खूप खूप आवडलं. आणि बाजूला मोटरसायकल लावली आणि हे सर्व दृश्य मी टिपलेलं आहे. इतकं सुंदर आहे की खूपच भारी आहे. सर्व सोनेरी सोनेरी आणि इतकं छान दिसतंय, लय भारी, खूप भारी. आणि ही आपली गंगा सोन्यासारखी दिसते. आपलं नासिक या सोनेरी प्रकाशात सोनेरी सोनेरी झालेलं आहे. आणि छानपैकी बघा या ठिकाणीवर पाखरं चिवचिव करताय, चिमण्या चिवचिव करतायत आणि सुंदर अशी रोषणाई मंदिरामध्ये केलेली आहे. आणि त्याच प्रकारे आणि सर्व जे कामानिमित्त बाहेर गेलेले होते ते आता घराकडे निघालेले आहेत, आपल्या घरी, कुटुंबाकडे. अप्रतिम दृश्य आहे. वर घार देखील फिरते, एकदम भारी. नाशिकच्या पश्चिम दिशेला गंगेवर सूर्य मावळताना मावळताना ते दृश्य होतं. आणि पूर्व दिशेला बघा किती सोनेरी सोनेरी छान छान आपलं नासिक दिसतंय आणि आपली गंगा माता दिसते, अप्रतिम दिसतंय. आणि जी रोषणाई करण्यात आलेली आहे आपल्या गंगेच्या किनारी, या रोषणाईचे लाईट पाण्यामध्ये प्रतिबिंब दिसतंय, अप्रतिम दिसतंय. लवकरच कुंभमेळा येतोय दोन हजार सत्तावीसला आणि नासिक आपलं छान छान सोनेरी नगरी दिसणार आहे. प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेली आपली भूमी आणि पवित्र अशी गंगा. कृपया या गंगेचं पवित्र आपल्याला राखायचं आहे आणि प्रदूषण करू नका, कपडे धुवू नका, कुणी घाण धूळ फेकू नका मध्ये गंगेमध्ये. कृपया काळजी घ्या. बाहेर गावावरून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि आपलं गंगेचं हे जे तीर्थ आहे हे तीर्थ म्हणून घेऊन जातात. तर शुद्ध पाणी आपल्या गंगेचं भाविकांनी तीर्थ म्हणून नेलं पाहिजे. कृपया छान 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 आणि मस्त मस्त छान असं नाशिक आहे, लय भारी आहे नाशिककर. आपण देखील या नाशिकच्या चांगल्या वातावरणाचा, गुलाबी थंडीचा आणि मस्त मस्त क्लायमेटचा आनंद घ्या, एवढंच सांगू इच्छितो. रस्त्याने चाललो होतो आणि अप्रतिम असं हे दृश्य दिसलं आणि ते खास आपल्यासाठी. श्याम तेरी बंसी बजाए राधे श्याम, मीरा का ही नाम बोलो. अप्रतिम, खूप भारी, लय भारी, लय भारी नाशिक.